Chhatrapati संभाजीनगरमधील पडेगाव कासंबरी दर्गा भागात किरकोळ कारणावरून कादियानी आणि सुन्नी पंथीयांच्या दोन गटात दगडफेक, लाठाकाट्या आणि रॉडनं हाणामारी झाली आहे. यावेळी जमावाला आटोक्यात आणण्याकरिता पोलिसांनी लाठीमार, अश्रुधूर आणि हँड ग्रेनेडचा वापर केला. घटनेनंतर दोन्ही गटातील 63 संशयितांना अटक करण्यात आली असून या प्रकरणी छावणी पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न, दंगलीचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेत 13 जण गंभीर जखमी झाले. या प्रकरणी पहिल्या गटाच्या वतीने शेख आरेफ शेख उस्मान यांनी दिलेल्या तक्रारीवरून आरेफ यांचा भाऊ लतीफ पडेगाव भागात गट क्रमांक 92 मध्ये राहतो. या गटाच्या शेजारी असलेल्या गट क्रमांक 91 मध्ये कादियानी पंथीयांची वस्ती आहे. आरेफला भावाच्या घरी जाण्याकरिता गट क्रमांक 92 मधून जावं लागतं. कादियानी समाजाच्या जमावाने आमच्या वस्तीतून काय ये जा करता असं म्हणत आरेफ आणि इतरांवर लाठ्याकाठ्या, रॉड, तलवारीनं हल्ला करत दगडफेक केली. या प्रकरणी आरेफ यांच्या तक्रारीवरून 50 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या प्रकरणी पोलिसांनी 37 संशयितांना अटक केली. याच प्रकरणात दुसऱ्या गटाचे मोहम्मद जिशान नजर मोहम्मद यांनी दिलेल्या तक्रारीवरून त्यांच्या घराजवळ काही मुलं येऊन बसत होती. जिशान त्यांना समजावून सांगत असताना एका मुलानं आईला बोलावून आणलं. यावेळी वाद झाल्यानं दुसऱ्या गटातील जमावाने जिशान आणि इतरांवर हल्ला करत दगडफेक केली. या प्रकरणी 100 ते 125 लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यात 27 संशयितांना पोलिसांनी अटक केली असून या दंगलीत 13 जण गंभीर जखमी झालेत. दंगलीची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांनी फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल होत दंगेखोरांना ताब्यात घेतलंय. Bureau report, news today 24.